नाशिकच्या सातपूर परिसरातील ई एस I hospital मागे असलेल्या प्रसिद्ध अशा विश्वरत्न भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुलमधील पॅव्हेलियनला सातपूरचे भूमिपुत्र खेळाडू दिवंगत अमोल काळे व प्रकाश मुंडे यांचे नाव देण्यात यावे, याबाबत विचार करावा. याबाबतचे निवेदन नाशिक पश्चिमचे आमदार सीमा हिरे व महेश हिरे यांना देण्यात आले. खेळाडूंच्या सुविधेसाठी इथे पॅव्हेलियन बांधण्यात आले आहे. यास स्वामी विवेकानंद व नेताजी सुभाषचंद्र बोस या थोर भारताच्या महापुरुषांचे नाव देण्यास आमचा विरोध नाही. स्थानिक भाव-, भावना बघता स्थानिक भूमिपुत्र क्रिकेटपटू दिवंगत अमोल काळे व प्रकाश मुंडे यांच्या खेळाप्रती असलेल्या योगदानाबद्दल यांचाही विचार व्हावा अशी मागणी निवेदन देत केली आहे. निवेदन देते प्रसंगी सतीश काळे, योगेश काळे, हर्षल काळे, मनोज मोकळ, विनोद आवारे, अमर काळे, अविनाश काळे, सिद्धांत काळे, शशिराज काळे, बाळा उजागरे, तुषार काळे, सोनू काळे, आकाश काळे, शुभम काळे, किरण काळे, विनय काळे, प्रवीण काळे, सागर काळे, सचिन सिन्हा, ऋषी खराटे, नानू पगारे, नितेश कांबळे, मयूर वाघ, श्रावण काळे, रोहित परब, अखिलेश सिंग आदी उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना सतीश काळे यांनी अधिक माहिती दिली.
नाशिक पश्चिमच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई हिरे यांनी सातपूरच्या डॉ.बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुलावर जे प्रेक्षकांसाठी जे पेव्हिलियन बांधले, त्या पेव्हिलियनला नेताजी सुभाषचंद्र बोस आणि दुसऱ्या पेव्हिलियनला स्वामी विवेकानंद पेव्हिलियन असे नाव दिले आहे. या दोन्ही राष्ट्रपुरुषांच्या नावाला आमचा कुठल्याही प्रकारचा विरोध नसून या मैदानावरती ज्या मातीशी ज्या क्रिकेटपटूंचं नातं जुळलेलं आहे, जे इथं खेळले त्यांनी अनेक क्रिकेटपटू घडवले, असे आमचे सातपूरचे स्वर्गीय अमोलभाऊ काळे आणि सातपूर कॉलनीतले आमचे मित्र प्रकाशभाऊ मुंडे या दोन्ही क्रिकेटपटूंचे नावं या दोन्ही पेव्हिलियनला देण्यात यावी अशी आमची समस्त सातपूरच्या क्रिकेटप्रेमीची आणि क्रिकेट रसिकांची मागणी आहे. तर नक्कीच आमच्या मागणीचा आमदार मॅडम विचार करून आम्हाला योग्य तो न्याय देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्कार, मी रोहित परब, प्रोफेशनल क्रिकेटर. आज अ, आमच्या डॉ.बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगणावरती दोन उत्कृष्ट असे पॅव्हेलियन खेळाडूंच्या सवडीसाठी उपलब्ध करण्यात आले. पण आमच्या समस्त सातपूरकरांची एवढी एक छोटी विनंती आहे की अमोल काळे आणि पकाभाऊ यांनी किंवा ह्यांना बघून बरेच असे खेळाडू घडले आणि आज भारताच्या कोणा कानाकोपऱ्यामध्ये आपलं सातपूरचं नाव उज्ज्वल करतायत. तर आमची एवढी छोटी विनंती होती की या दोन महापुरुषांच्या नावांशी आम्हाला काही आपत्ती नसून तर आमच्या दोन खेळाडूंचे जर नावं या क्रीडांगणाला दिले तर आम्हाला आम्हाला तुम तुमचा म्हणजे त्यांच्याबद्दल मनातला आदर व्यक्त करण्याची एक छोटी संधी जर तुम्ही आम्हाला दिली तर आम्हाला फार बरं होईल, कारण त्यांना बघून अनेक खेळाडू घडलेत आणि भविष्यातही घडतील. तर एक आमची अशी छोटी विनंती आहे ताईंशी की त्यांनी आमच्या विनंतीचा थोडासा विचार करावा या संदर्भात.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.